नमस्कार मित्रांनो, आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माझी वसुंधरा याविषयी जी आपल्याला ऑनलाईन शपथ घ्यायची आणि शपथ घेतल्यानंतर जे सर्टिफिकेट डाउनलोड करायचे त्या संदर्भात. तर माझी वसुंधरा या विषयावर सर्व नागरिकांना ऑनलाईन शपथ घेणं आणि त्याबाबत वरील उपक्रम जो आपल्याला शाळेतील विद्यार्थ्यांमार्फत सर्व पालकांकडून घ्यायचा आहे. तर यासाठी जास्तीत जास्त ऑनलाईन शपथ कसे नोंदवता येईल याबाबत नियोजन करून विद्यार्थ्यांना लिंक भरण्याबाबत योग्य ती माहिती व माहिती व मार्गदर्शन करून पालकांना शपथ नोंदवण्यासंदर्भात या ठिकाणी प्रोत्साहित करायचं आणि त्यानंतर शपथ घेतल्यानंतर या ठिकाणी जे सर्टिफिकेट डाउनलोड करा त्याची प्रोसेस काय असणार आहे त्याच्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. आता यासाठी आपल्याला काय करायचं, कोणते आपल्या एका मोबाईल ब्राउझर जायचं. या ठिकाणी मी गुगल क्रोम ब्राउझर ओपन केलेले आहे. त्यांना यानंतर माझी वसुंधरा अशा प्रकारचं आपण गुगलमध्ये टाईप केलं तरी जी पहिली लिंक येईल ती आपण त्या क्लिक त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा काय आपल्यासमोर इंटरफेस ओपन होतोय. किंवा आपल्या सोयीसाठी यामध्ये मी आपली जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल, त्याच्या त्या डिस्क्रिप्शन लिंकवरून आपण या ठिकाणी डायरेक्टली या पेजवर येऊ शकता. आल्यानंतर अशा प्रकारचा काय आपल्यासमोर इंटरफेस ओपन होतोय. त्यानंतर या वरच्या राईट साईडला आपण पाहतो भाषा या ठिकाणी चेंज करू शकतो, मराठी आणि इंग्लिश. आता याच्यामध्ये आपल्याला जी माहिती भरायची आहे, माहिती भरताना काय करायचं आहे, name, surname, age, gender, profession, country, select select state, district अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची माहिती आहे. ती कशा प्रकारे भरायची ती आपण या ठिकाणी आता पाहूयात. आपण याकडे नाव, आडनाव, त्यानंतर जेंडर, त्यानंतर प्रोफेशन जो निवडायचं, प्रोफेशन जो काही आपला असेल किंवा जो काही पालकांचा जो प्रोफेशन असणार आपण तो या ठिकाणी या ठिकाणी आपणास टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट कंट्री इंडिया आहे, स्टेट महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट आपला जो असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्यानंतर आहे are you living in U L B, select ग्रामपंचायत जे असेल त्या यू एल बी म्हणजे अर्बन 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 एरिया आणि सिलेक्ट म्हणजे ग्रामपंचायत. या ठिकाणी मी यू एल बी केलेलं आहे. या ठिकाणी नंतर या ठिकाणी आपणास आपला मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर त्यानंतर आपला ईमेल I D जो रजिस्टर असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जी आपण माहिती भरणार आहोत, जी प्लेज ई प्लेज आहे जी ती ओपन करायची आणि त्या ओपन केल्यानंतर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची पूर्ण जी आहे ते आपणास जी जी काही प्लेज आहे ती प्लेज या ठिकाणी वाचायची आहे आणि ती शपथ घ्यायची आहे. I will plant at at least at least five trees on my special occasions, birthday, anniversary and take care अशा प्रकारचे वेगवेगळ्या या ठिकाणी शपथ दिलेले आहेत. ते शपथ आपण या ठिकाणी करून त्यानंतर have how you come to know about माझी वसुंधरा, माझी वसुंधराबाबत आपल्याला कशी माहिती समजली तर या ठिकाणी आपण फेसबुक पेज किंवा जे काही अदर सोशल मीडिया टाकू शकतो. त्यानंतर या ठिकाणी एंटर कॅप्चा कोड टाकायचा आपल्याला.
आणि या ठिकाणी आपणास सबमिटवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपणास सबमिटवरती या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं आपल्यासमोर जे आपलं जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट या ठिकाणी आपल्याला डाउनलोड होताना दिसेल. आणि ते या ठिकाणी डाउनलोडचा जो ऑप्शन आहे त्या डाउनलोडच्या ऑप्शनवर जाऊन आपण जे आपलं ई सर्टिफिकेट आहे ऑनलाईन माझी वसुंधरा संदर्भातलं ते सर्टिफिकेट आपल्यासमोर या ठिकाणी अशा प्रकारे डाउनलोड होतो. अशा प्रकारे मित्रांनो आपल्या विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांना मा जे सर्टिफिकेट डाउनलोड करण्या माहिती भरण्यासंदर्भात हा मार्गदर्शन व्हिडिओ व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.